गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो, नमस्कार. कोकणातली सकाळ म्हणजे सुख स्वर्ग <laughs> हे तुम्हाला सांगायची गरज नाही. इथे जे लोक आहेत ते प्रत्येकजण कोकणातलं असेल आणि नसेल तर सांगतो, सकाळ म्हणजे खूप स्वर्गासारखीच असते. खरंच ते काय सांगू, बाकी काय नाही. गावाला आलो आहे, मला खूप आनंद वाटतो आहे. जर तुम्ही माझी व्हिडिओ बघितली नसेल तर प्लीज जा, ती व्हिडिओ एन्जॉय करा, मग ही व्हिडिओ बघायला या. आणि काय नाही, ही खूप चांगली व्हिडिओ असणार आहे, कारण की आज टायटल समजून तुम्हाला कळलं असेलच की आपण आज काय करणार आहे. आज आपली ही उदक शांती आहे आणि तुम्ही बघत असाल ते काय आहे, हे कोणतं घर आहे नवीन, तर हे नाही नवीन घराचं आहे, म्हणजे आमचं जुनं घरच आहे पण ते जरा नवीन रूपात झालं आहे. आणि ते नवीन रूपात इतकं झालं आहे की काय ते वेगळंच वाटतं आहे, म्हणजे इतकं भारी वाटतं आहे की आम्ही जेव्हा आलो चार वाजता खडे आणला बाबा आमका, नंतर कळलं आपलंच घर आहे, हे नवीन घर आहे खरं. <laughs> पण हे खरंच म्हणजे खूप भारी वाटतं आहे घर. आणि ते पण दाखवेन तुम्हाला. गाणी लावल्यात त्यामुळे मोठ्याने मोठ्याने बोलतो आहे मी, कारण की गाणी लावल्यात त्यामुळे ती जी मजा आहे कॉपीराईट होऊ शकते, म्हणून मी जरा मोठ्याने बोलतो आहे. आणि त्या गाणे लावल्या त्यामुळे जरा आणखीन जास्त वाटतं आहे. आणि आता परवा गणपती येणार आहेत त्यामुळे तर खूपच मजा येणार आहे. ही व्हिडिओ तुम्हाला बहुतेक गणपतीतच मिळेल आणि ह्याचं रिझन काय आहे हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे, त्यामुळे ते बघू शकता तुम्ही व्हिडिओ. आणि आता एडिट करून टाकणार आहे व्हिडिओ. बाकी जास्त वेळ न घालवता त्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज उदक शांती आहे आणि तुम्हाला घर दाखवणार आहे, तर ते तुम्ही आज व्हिडिओमध्ये बघा. बाकी चला जास्त वेळ न घालवता त्या व्लॉगला सुरुवात करूया. सुरुवात देवापासून. आणि तुम्हाला माहीत असेल आपण देव बदलले होते, ते तुम्ही बघू शकता. आम्ही आलो जेव्हा मागच्या मागच्या वर्षी मे महिन्यात, तेव्हा देव बदललेले आहेत आणि हे ते देव आहेत. आणि आधी त्या देवाचं दर्शन घेऊया आणि मग दिवसाला सुरुवात करूया. आणि हे डेकोरेशन करतात दाखवत नाही मी, आता कळेल नंतर, ये येत्या दिवसामध्ये तुम्हाला कळेलच. आपण आलो आहे ते म्हणजे दुकानाचं दुकान सांभाळायला. हे बट आपण फक्त देवगडचं दुकान, म्हणजे देवगड म्हणजे इळे पाडतामधलं दुकान आहे. आणि जरा म्हटलं आपण पण जरा मदत करूया थोडीशी, त्यामुळे थोडा वेळ आहे मी आणि लगेच जाणार आहे. आता आजोबा मला बोलले तिथे या म्हणून आणि जा लगेच.
विनायकं नमामि तं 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 विनायकं. मोरया मोरया मी बाळठाणे तुझीच सेवा करू पाय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तुझाच कोटी.
नमस्ते ब्रह्मरूपाय विष्णुरूपाय नमः. नमस्ते रुद्ररूपाय हरिरूपाय नमः.
माया
सर्वाणि.
सुरनायक.
महागणाधिपते.
घरामध्ये जे काय बदल केलेले त्या घरामध्ये जे काय वास्तुदोष निर्माण झाले होते त्या वास्तुदोष शमनार्थ आज इथे अपामार्जनाचं आवृत्ती केलेली ती मान्य करून घ्या. सगळ्यांचे जे काय विडे नारळ काढलेले आहेत मानाचे ते सगळे मान्य करून घ्या. त्यांचं आत्तापर्यंत जे काय त्यांनी केलेलं कर्तव्य आहे, ते काय काम आहे ते सगळं चांगलं मानून घ्या. कसल्याही प्रकारचे कोणाकडनं या घरातल्याकडनं या कुटुंबातल्याकडनं कसल्याही प्रकारचे काय चूक अपराध झाली असेल तर त्याला क्षमा करा. तसेच या घरातले जे कोण मुंबई पुण्यापासून नोकरी व्यवसाय धंद्यानिमित्त बाहेर आहे त्यांच्या नोकरी व्यवसाय धंद्यात चांगल्या प्रकारे सुयश द्या. तसेच या घरातले जे काय व्यवसाय धंदे आहेत, त्यांची शेती आहे किंवा कलमकाठी आहे, या शेती व्यवसाय धंद्यात कलमकाठी चांगल्या प्रकारे सुयश द्या. लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांचा सांभाळ करा, रक्षण करा. तुमची जी काय कृपादृष्टी आहे ती कृपादृष्टी या घरावर या कुटुंबावर सदैव ठेवा. त्यांच्या सगळ्यांच्या ज्या काय सगळ्या मनोइच्छा कामना आहेत त्या पूर्ण करा. तसंच कोणाही कडनं कसल्याही प्रकारचे काय चूक अपराध झाले तर क्षमा करून ह्या वास्तूमध्ये आज जे काय त्यांनी कार्य केलेले आहे ते शुभ कार्य मान्य करा. कसल्याही प्रकारचे कोणाकडनं चूक अपराध झाले तर क्षमा करा. जे काय त्यांची त्यांनी जी काय तुमची सेवा चाकरी केलेली आहे ती मान्य करून घ्या आणि अशीच सेवा चाकरी त्यांच्या हातून घडायला हवी असं त्यांना आशीर्वाद द्या. त्यांच्या हाकेला उभं राहा, त्यांचे जे काय मनोइच्छित कामना आहेत त्या सगळ्या पूर्ण करा आणि बरं ते करा महाराजांनो.
होय महाराजा. जेवक बसला, जेवक येवा. शुभ संध्याकाळ मित्रांनो. संध्याकाळ झाले, गुड इव्हिनिंग. आणि आज तुम्हाला आता मी घर दाखवतो आमचं कसं झालं आहे नवीन थोड्याच वेळ. बाकी तुम्ही ही व्हिडिओ एन्जॉय करतायच. बाकी आज मागच्या व्हिडिओमध्ये खूप चांगली कमेंट केली आहे मानव भिल्लारे म्हणून, नक्की त्याला शाउटआउट देतो आहे मानव भिल्लारे. सो कमेंट तुम्ही नक्की वाचा आणि तुम्हाला स्क्रीनवरती पण बहुतेक दिसेल. आता बघू, माझ्या एडिटिंगवर डिपेंड आहे. जर मला वेळ असेल तर मी इथे स्क्रीनवरती दाखवेन, नाही तर नाही दाखवेन. बाकी मानव भिल्लारे यांनी खूप चांगली कमेंट दिली आहे आणि तुम्ही पण जो पण चांगली कमेंट देत असाल नक्की मी शाउट आउट देईन. त्यामुळे प्लीज कमेंट करत राहा. या व्हिडिओला नक्की कमेंट करा. बाकी आपल्याला थोड्या वेळ नाही ते घरं बघूया. कोकणातलं आमचं सुंदर असं घर devgad तालुक्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमचं भवानी प्रसाद हे सन दोन हजार तेरामध्ये आम्ही बनवलं आणि भवानी प्रसाद हे नाव माझ्या पप्पांनी दिले होते. आता जाऊया घरी आणि दाखवतो तुम्हाला काय केलं आहे. हे बघा खाली लाद्या बघा मित्रांनो, हे बघा कलर पण केलेले, इथे स्टाईल लावले आहेत. आणि हे बघा ओटा नवीन केला आहे. असं जे केलं आहे खरं काय बोलाल तुम्ही, हे केलं आहे. हे बघा हे पहिलं जे होतं दगडाचं सगळं होतं, आता बघा काय केलं आहे. हे तुम्ही बघा काय बंगला वाटतो की नाही, कमेंट करून सांगा. हे बघा हे आपल्या आजोबांनी ड्रॉइंग केलं आहे, दत्तराम आजोबांनी, का भारी केलं आहे, मस्त केलं आहे. काय नाही, इथून वरती जाण्यासाठी जागा आहे. आता वरती बघूया काय नेमकं केलं ते. हे बघा हे एक अशी रूम केली आहे, जे असा मोठा पॅसेज होता अख्खा, त्या पॅसेजमध्ये पार्टिशन केलं आहे आणि एक दिवार टाकून एक दोन रूम पाडले आहेत. अशा प्रकारे तुम्हाला बघायला मिळेल. आता आणखीन एक हे रूम, हे एक रूम आहे. हे बघा हे एक रूम आहे. आज श्रेजा झोपले म्हणून असू द्यात, झोपू द्यात. हे एक रूम आहे.
हे केलं. ए श्रेयस, श्रेयस, हे बघा इथे अशीच रूम होती, ती रूम काढली आता आणि असं केलंय. आणि इथे एक बाल्कनी केली आहे, बाल्कनी टाईप असं एकदम गॅलरी केली आहे. टेरस थोडासा असा वाटायला म्हणजे एकदम भारी केलं आहे. बघा हे जे नव्हतं इथे, काहीच नव्हतं, ते आता इथे केलं आहे असं काहीतरी भारी केलं आहे, मस्त सुंदर असं घर आहे आपलं. आता हे फक्त वरती आहे, आता खाली जाऊन बघूया नेमकं काय केलं आहे. इथे पण खाली लाद्या लावल्यात, लाद्या हे बघा इथे इथे लावल्या. फक्त ह्या जुन्या आहेत, ह्या जुन्या आहेत, पण ह्या ज्या आहेत नवीन आहे, पण ह्या जुन्या आहेत. आणि इथे आहे आपला टेरस, हा बघा इथे आहे टेरस, बघू शकता. इथे पत्रा लावलाय, बाकी काय नाही नवीन, बाकी आहे तसंच आहे, फक्त पत्रा लावलाय. चला खाली जाऊया आता. अजून काय काय एवढंच केलंय, आता खाली मजा आहे. आता खाली जाऊया, कारण की खाली थोडंसं भारी वाटतंय, मला दाखवतो. बाकी हे जे आहे ना हे बाप केलंय, भारी केलंय. आता बघा जाऊया. हा बघा प्रथम <laughs> मानकुरडा आणलाय.
हॅलो गाईज.
कधी आला रे? कधी आला?
काय?
काल आला. हा बघा काल आला. हे बघा मित्रांनो, हे बघा, हे बघत होतो मी काल. काय केलंय मित्रांनो, हे भारी वाटतंय. हे बघा इथे जे दिवार होती मधी ती काढली आणि असा एक मोठा स्पेस केलाय, भारी वाटतंय. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचे हे फोटो होता. इथे अशा प्रकारे लाद्या घातलेल्या आहेत, बघू शकता, काय भारी वाटतंय. हे इथून तुम्हाला हे दिसतं गॅलरी. इथे आपल्या आहेत त्या, आणि ह्या फक्त लाद्या आहेत, बाकी सगळं तिथे आहे. आणि इथे ते कपाट टाईप केले, ह्या साईडला पण थोडंसं कपाट टाईप केले, बाकी हे पण सेम आहे, फक्त लाद्या लावलेल्या आहेत बस. लाद्या तर भारी लावलेल्या आहेत, बघू शकता, भारी वाटल्यात लाद्या. आणि हे तर जे वाटतंय ते खूप अनबिलिव्हेबल होतं, भारी वाटतंय. आता खाली खाली पण होत्या तीन पायऱ्या ज्या दगडांच्या होत्या, इथे पण दगडांच्या होत्या आणि त्या पायऱ्या पण बदलल्या. आणि असं पायऱ्या लावल्या आहेत, नाहीतर नुसतं ते पायऱ्या दगडाने केल्या होत्या. इथे पण सेम आणि आता इथे हे लावलं आहे, बाकी काय नाही. आणि इथे तुम्हाला दिसतं म्हणजे बाथरूम, संडास बाथरूम इथे इंग्लिश आहे आणि इथे नॉर्मल तुम्हाला आंघोळ करायला आहे. बाकी जर तुम्ही तिथे परत तेच सेम लादा लावल्या आणि इथे हे असं चूल आहे, बाकी काय नाही. हे बघा बाहेर, हे बघा इथे सगळं पूर्ण लादा लावलं, बाकी सगळं सेम आहे, बाकी काय नाही. बाकी पण जे काम जे होतं ते खरंच भारी केलं आहे. हे बघा हे सगळं लावलं आहे. बघा काय मित्रांनो, आमचं आहे घर जे खूप असं नवीन झालं आहे. मी आलो कळलंच नाही आता कुठे आलो, कुठे घेऊन येलास माका. नंतर मग काय आलं की आपलेच आहे घर. आणि आज उदक शांती होती, आज तुम्हाला घर पण दाखवलं, ती शांती पण दाखवली. आता बघूया रात्री आपल्याला काय बघायला मिळते. नंतर हा ब्लॉग एंड करायचा आहे, परत एडिट करायचा आहे, परत उद्या करायचा आहे, कारण की उद्याचा ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे आगमन सोहळा बाप्पाचा. बहुतेक मी उद्या वेगळा व्हिडिओ करेन, दोन व्हिडिओ करणार आहे, एक आगमनाचा वेगळा आणि एक जो आतुरता आणि जी लायटिंग तयारी वेगळी असते ती दाखवण्याचा प्रयत्न करेन. आता बघूया कसं काय ते. बहुतेक आता मला असं वाटतं की ही व्हिडिओ एंड करायला हवी आहे, पण आता बघूया कसं आहे ते. बघू. I hope की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. माझी खात्री आहे की तुम्हाला पूर्णपणे हा ब्लॉग आवडला असेल. आणि पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आगमन बघायला मिळणार आहे आणि जी आगमनाची मजा असते ती तर बघायला मिळेल त्या व्हिडिओमध्ये.
अजून म्हणजे काय?
आणि आगमन म्हणजे बाप्पाचं जे बाप्पा जेव्हा येतो ना त्याला आगमन बोलतात.
हा.
हां,
<laughs>
असं काय. आणि आपली जी तयारी असणार आहे, डेकोरेशन करायचं आहे, ते सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न मी करणार आहे. सो तो एक वेगळा ब्लॉग येईल, पण पहिला कोणता ब्लॉग येईल हे माहीत नाही, पण बघूया. ट्राय करेन ब्लॉग टाकण्याचा.
हे दाखव सगळं आमचं हे. दाखव सगळं झाडं.
दाखवलं आहे, शांत राहा, शांत राहा. बाकी I hope की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. ह्या व्हिडिओला लागला नक्की लाईक करा, शेअर करा, कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण की असेच ब्लॉग तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न मी करणार आहे. तर जा आता चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून आमचे जितके नवीन नवीन व्हिडिओ असतील त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल.
हा हा.
तर बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.
Bye bye.